मित्रांनो, माझं नाव नारायण नांगरे, मी NEXA Speciality Fertilizer Limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे आणि आपण आज आलेलो आहोत रांजोना या गावामध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि आपण आज आलेलो आहोत सवणकर काका यांच्या प्लॉटवर. यांनी आपल्या हळदीसाठी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत 1448 00, 555 15 आणि 00 42 47. तर या प्रोडक्टचे रिझल्ट त्यांना कसे वाटले हे आपण त्यांच्या थ्रू जाणून घेऊया. नमस्कार काका, आपलं नाव सांगा,
नमस्कार. रामराव पंडितराव सावंडकर, 9834439251.
आपला मोबाईल नंबर. बरं, आणि आपण नेक्सा या कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत?
1448 14, 555 15, पुन्हा 4247.
1448 00, हां, 4247,
तुमची ती मायक्रोन्युट्रियनची किट वापरली होती.
रोनिक कॉम्बी बकेट वापरली होती 2 किलोमध्ये.
बकेट 2 किलोमध्ये.
तर हे समजे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही वापरले काका, तेव्हा तुम्हाला रिझल्ट कसे वाटले याचे?
रिझल्ट चांगले आले, छान. हो
रिझल्ट चांगले वाटले. समजा तुम्हाला पहिल्यांदा 1448 चांगले वाटले म्हणून तुम्ही 555 15 केली, परत तुम्ही 555 ते 15चे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले म्हणून तुम्ही 00 42 47 वापरले, बरोबर आहे?
हो, 5 55, हां, 42, हां, हो,
म्हणजे आमच्या प्रोडक्टवर तुम्हाला विश्वास बसला सुरुवातीपासून, म्हणून तुम्ही हे ग्रेड काय केले, कंटिन्यू केले.
विश्वास, हो,
तर तुम्हाला फरक काय वाटले का हे ग्रेड सोडल्यानंतर?
कंटिन्यू वापरले. या ग्रेड सोडल्यानंतर फुट्याची वाढ चांगली झाली.
बरं
एका एका जागी 3 3 3 4 4 फुटी आहेत पहा.
बरं सर, फुटवे दाखवा.
एक 5, 4 5.
समोर घ्या इकडे. हे फुटवे,
हे इकडं
फुटवे बघा. पुढे समोर सर्व लाईन जर धरली तर मी काकाचं म्हणणं 4 फुटवे आहेत, तुम्ही ऐकले पण आणि बघितले पण, तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगायला पाहिजे?
इथं 4 4 5 5. हां, सोडा पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरं, नेक्साचे प्रोडक्ट चांगले आहेत.
हां, नेक्साचे प्रोडक्ट चांगले.
बरं, तर 14 48 हां, सोडियम आणि क्लोरीन मुक्त खत आहे, तर त्यामुळं जे लागू होण्याचं प्रमाण आहे ते 100% आहे, जमिनीला हानिकारक नाही.
पुन्हा सोडियमयुक्त खत आहात, सोडियम मुक्त खत आहात. हां, जमीनला हानिकारक नाही. हो हो,
हे शेतकऱ्याचं मनोगत आहे बरं का. हे जे खत आहेत बघा, आपल्या प्रत्येक बॅगवर सोडियम आणि क्लोरीन फ्रीचा स्टॅम्प आहे आणि एकरी 2.5 किलोचंच प्रमाण आहे आणि लागू होण्याचं प्रमाण 100% आहे. विरघळायला काही प्रॉब्लेम गेले का?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, 100% विरघळायला बी प्रॉब्लेम नाही, तर 100% विरघळणारं खत आहे आणि लागू होणार आहे. तर एकंदरीत यांना चांगले रिझल्ट आलेले आहेत आणि बाकी शेतकऱ्यांना पण तुम्ही वापरायला पाहिजे असं सांगितलेलं आहे.
वापरायला चांगलं.
धन्यवाद दादा.